नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची दुपारची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार आठशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पस्तीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सात हजार तीनशे पन्नास रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पस्तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंचावन्न, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे पन्नास, सरासरी दर आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.